सो गाईज, आम्ही आता निघालोय मस्त फिरायसाठी. तळजाईला चाललोय आज. ही पण पहिल्यांदा पाहणार आहे. इतक्या दिवसात मीच गेली नाही आहे. सकाळी सकाळी 7 असतं म्हणून माझा जरा दिवस उजाडत नाही, तो हा जरा प्रॉब्लेम होता.
सकाळी 7 वाजेला चाललो.
बाकीचे लोक कारमध्ये गेले आणि आई बाबा डायरेक्ट टू व्हीलरवर येणार आहे.
5ला येतात ना?
पोचलो.
आपल्यासारखे आहेत ते 9 पर्यंत थांबतात.
<laughs>
उशिरा येतात ते, हा.
आमची पहाट झाली आहे, मुश्किल आहे.
साखर झोप तुमची बिघडली आज म्हणून, आहे का नाही?
हा.
आम्हाला रात्री 3 पर्यंत झोपच नाही.
का बरं? जागे गप्पा मार.
मी 2 पर्यंत जागी होती आणि नंतर
आम्हाला झोपच नाही लागली.
हा.
नाही नाही माहिती, झोपच नाही.
ए, इथे या डकवर बसव शंभूला.
नाही, ते काय म्हणे बदकांचं ते बघू इथे नंतर.
ओरिजिनल रिअल रिअल बदक बघा.
इथे बसलं की मध्ये जाऊच शकत नाही मग आपण.
हा. चलो, जाई पहिल्यांदा बघणार आहे मी पण. ओरिजिनल बदक बघायचं.
बगीचा हा काय ना?
तळजाई म्हणतात, तळजाई.
तळजाई गार्डन बघा, सकाळी 5 ते 9.
पण
खाली बघ, रस्ता वर खाली.
गेले का लोक वरती काय?
अरे, बदक सकाळी नसतोच रे तिथे.
नाही का? मग बदकाच्या आशेने चालतील थोडेसे, नाही तर चालणार नाहीत ते.
माझ्या इथे जास्त भर.
तूच सांगतो, प्रसन्न
मला पण मला वाटतंय, मी माझं शेअर केलं का?
याला प्रसन्न वाटतंय.
तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही सांग.
ते काय सगळं ऑक्सिजन आहे पूर्णपणे.
हो.
टेन्शन नाही. गाडीचा आवाज नाही, काय नाही, कुठलं हे नाही, धूळ नाही, काय नाही, काय नाही.
हो. माझी झोप सॅक्रिफाईस करून येणं हे खूप महत्वाचं.
तुला आवडलं नाही का?
मला आवडलंय.
का तुला पेपरलाच नाव द्यायचं का तुझं, झोप सॅक्रिफाईस करून आली म्हणून?
माझं नाव इतिहासात कोरलं गेलं पाहिजे.
इथे शिवराज म्हणतात तशी.
हा, इतिहासात नाव गेलं पाहिजे. सापडले का बदका? बाबांना वाटलं सकाळी बदका नसतील म्हणे.
आले आले.
म्हटलं बदका, अरे इथेच बसलाय रे, हे बघ.
बघ किती छान आहे. वरतून घे, वरतून काय झालं?
दिसतंय, दिसतंय.
पोहताना बघ किती मस्त वाटतंय ते.
बदकाच्या आशेने येत चालतील म्हटलं. दोन दोन बसले छान.
ते बघ किती मस्त जातात तिथपर्यंत.
क्वॅक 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 करतोय बघ तो शंभा. शंभू, कर क्वॅक क्वॅक.
किती छान आहे.
एलिफंट, एलिफंट दिसला रे त्याला. अरे good boy Shambhu, good boy, good boy Shambhu.
कोणी आता मध्ये आलं तर एलिफंट हा प्रिय राहणारच.
हे मस्त आहे रे, पांढरं एकदम.
हे पण छान आहे.
कसे आवाज, धूळ बीळ, याच्यापेक्षा हे
कमाल आहे एकदम, मस्त पांढरं आहे आणि हे दुसरं.
संध्याकाळी पण लोक येतात ना भरपूर. सकाळी येणार तर व्यायामालाच येतात.
ए शंभू बेबी, क्वॅक क्वॅक करून दाखव.
खुशाल
क्वॅक क्वॅक. आहा.
इंग्लिशमध्ये सांगेल.
शंभू, तू किती इंग्लिश मीडियम मध्येच जा बेटा, तुझं तेच आहे.
नाही नाही, माझी ऍडमिशन झाली आहे म्हणा.
की प्रतीकला काही मुलगा हो मुलगी हो, त्याला आपण सेमीला घालायचं.
अगं बाई.
आता बाबांनी मीच ठरवलं.
<laughs>
जरा टेन्शन खाली नाही शिकू द्यायचं, त्याला फ्री शिकू द्यायचं आणि इंग्लिश विषय पक्का करायचा.
बरोबर. ए चला बराबर, स्लो चालता एकदम तुम्ही लोक.
हा, बाजो बाजो.
काय म्हणतो तो?
भागो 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 म्हणायचं असतं त्याला. बाजो बाजो करतो तो.
माधव हळू समोर बघा.
बाजो बाजो. अगदी जवळ जवळ असतं.
चालताना येत त्यांच्यामधून.
आणि याची वाढ लवकर होत नाही सुरुवातीला, जेव्हा व्हायला लागते
हे काय बांबू उद्यान, सगळे बांबूचे झाड आहेत.
खूप वाढतं.
बांबूचे. हा
नाही, इकडे इकडे सिंह पुढे,
मस्त केलं यांनी.
शिया पुढे, शिया पुढे, हात धर.
सिंह पुढे.
आणि जेव्हा वाढ व्हायला लागते ना, ते काही रात्रीत अगदी असं अर्धा अर्धा फूट, एक एक फूट
चला शिया आम्हाला बघायचं शिया, म्हणून आम्ही भागो भागो करतो.
एका रात्रीत. पण सुरुवातीला काहीच महिने
शंभू म्हण भागो भागो, बादो बादो.
काही वाढ नसते.
शंभू बेबी चल बरं. आणि तुझं नाव काय? मयंक. अंतुर तुरतरणी नाही, पहिले मयंक तर म्हण. मयंक अंतुर तुरतरणी काय म्हणे? बियर कुठे आहे बियर? हा येतो. त्याच्यावर बस.
क्लॅप क्लॅप करताय, क्लॅप क्लॅप करताय, क्लॅप क्लॅप. तू कर क्लॅप क्लॅप.
कोणी नसल्यामुळे घाबरतो तो. चल आपण जाऊ. मी येते, मी येते, मी येते.
हा, बियर आहे, बियर आहे.
चल चल. वरतून पाहिजे तळजाई कशी दिसते. चला दादा आगे बढो.
चढताना चढून तर गेला, उतरताना
बापरे एवढं नाटक करतोय बरोबर चढण्याचं काही चढला नाही काही नाही.
बैस मामाजवळ.
बसला का? दिसलं काय काही तळजाई? काही दिसलं नाही रे झाडांमध्ये.
अगं झाडच किती आहे, पण हेच बघायला आलोय आणि हेच बघायला आलोय आपण.
अरे पण किती मोठा हाईट वर आलोय आपण.
या.
जम्प जम्प
मी यायचं तेव्हा नव्हतं हे असलं काही, पूर्ण जंगल होतं.
म्हणून तू येत नव्हता वाटत. जाऊ नको इकडे.
इथे इथे इथे
पुढे जाणार नाही तो घाबरून.
वनोद्यान.
दिसला का तुम्हाला मोर?
हो ये इकडे.
मला आता दिसत नाही पण.
ए
हा दिसला दिसला दिसला.
चल थोडस, चल थोडस, थोडस जास्त नाही.
तुम्ही पुढे गेला ना तर पळून जाईल, पळून जाईल माहिती का? पायाचा आवाज आले ना लगेच थांबत नाही ते, निघून जातो का.
ए बघ किती आहे ग,
कुठे आहे दिसला?
मला नागोलीचं नाव घेतलं आणि ते मोर दिसला.
शांततेत या. हे बघ तो क्लिअर दिसतोय.
मला इथून अजून हा दिसतोय. बघ हे बघ, हा आला आला.
ते पुढे चालले जात आहे ना,
याच्या मागे, याच्या मागे एक्झॅक्ट.
ते बघ ते, हे बघ ते दोन तीन आहेत.
दोन आहेत, दोन आहेत. तू माझे शूज घाल ना म्हणून आहे घरी. दोन दोन मोर दिसले आम्हाला, फक्त कॅमेऱ्यात ते जास्त नाही आले. तुला आले का?
प्लीज स्पष्ट नाही दिसले, स्पष्ट नाही दिसले, फक्त थोडेसे हालचाल दिसली की काहीतरी आहे असं.
तुझ्या ह्याच्यात आले? हा डोळ्यांना, हा डोळ्यांनाच आम्ही डोळे ना, डोळ्यांनाच व्यवस्थित दिसतात फक्त.
कॅमेरा हा हा
बाकी कुलकर्ण्यांचा तर काही उपयोगच नाही.
कुलकर्णांनाही दिसले आता डोळ्यांनी. कुलकर्णांनी डोळ्यांकडे येऊन असं बोलू नये हे ना.
100ला पाव आहे जांभूळ. बाहेर निघाल्यावरती मस्त जाम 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 नावाचं फळ आहे, काय पहिल्यांदा बघितलंय. आणि ऑरेंज बघ किती ऑरेंज दिसतंय.
कृत्रिम आहे.
हा, कृत्रिम. पप्पा कमी बोलत नाही.
घेऊन खाऊन पाहायचं नाही.
<laughs> नेमकं तुमचं संपून गेलं तेव्हा स्टार्ट केलं. कसं झालं ते मग ढोकळे?
नाही, छान झालं एकदम.
आहे.
खाऊन टाकलं हिला एक डिश दे अजून तिला थोडे.
चांगलं झालं ना? नाही तर नेहमी फसणारे ढोकळे माझे आज.
नाही, एकदम स्पंजी आणि छान झाले, सुंदर झाले.
छान आहे ना?
आम्हाला म्हणजे खात्रीच नव्हती की इतके छान होतील.
येस. आणि इकडे एक एक करून ठेवलेलं आहे. हे बघा, हे व्यवस्थित असे स्पंजी झाले, ते पाणी वगैरे करून ठेवले. आणि आता हा तिसरा एक सेट लावलेला आहे, थोडासा शिल्लक होता. आता आई बाप्पाचं झालंय, काजलचं झालंय, मग मी दादा राहिलेलो आहे आणि आई बाबा राहिले, काजलचे आई बाबा, त्यांच्यासाठी पण करून ठेवते. काजलचे आई बाबा बोलली मी, प्रतीकचे आई बाबा बोलायचं होतं मला तर. <laughs>
सासू सासरे.
हा, सासू सासरे, आई बाबा, त्यांच्यासाठी पण करून ठेवते. शंभा बेबी कुठे आहे? शंभा बेबी इथे लपली आहे. शंभा बेबी ढोकळा खाल्ला का? शंभू कुठे आहे? शंभू कुठे आहे? कुठे आहे? एकांना दिसला मला, एकांना दिसला मला, आता दिसला, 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 दिसला. काय देऊ?
सो गाईज, आता आम्हाला करायचं आहे पापडी चाट. आबोलीने बघा किती डबाभर पापडी करून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे त्याच पापडींचा आता चाट करणं चाललंय
आधी तुम्ही लोकं येणार त्याच्या आधी मी सोय करून ठेवली होती
की कुठल्या दिवशी काय खायला घालायचं आहे. त्यामुळे आता ही चाललंय इकडे खिचडी वगैरेचं चाललंय, होते खिचडी कढी. आणि एकामध्ये 4 कर, 5 नको, कारण त्या प्लेटमध्ये व्यवस्थित मावल्या पाहिजे.
4 भरू का 5 भरू? 5 नाही, 3च भरते सध्या.
लागलं तर देता येईल ना.
हा, 3 3च करू.
आणि त्याच्यासाठी कांदा, टमाटा, बटाटे, त्याच्यावर बटाटा टाकायचा आणि ही मटकी टाकायची.
हे टमाटा कोणासाठी बटाटा हा, हे बघ, हे टाकू का मग?
हां चल टाक, बटाटे टाक, 2 2 3 3 तुकडे बटाट्याचे.
असं का?
हां हां टाक असं.
नाही बघ असं.
आणि त्याच्यासोबत
पहिले एकच प्लेट सजवून पाहते कसं होतं. हा
ओके, मग हे बाकीच्या प्लेट सरकवून दे बाजूला.
राहू दे सध्या.
हां मटकी, मटकी पण थोडंसं पौष्टिक झालं पाहिजे ना.
थोडीशी. हा, आता थोडासा टमाटा,
का बटाटा, हां सॉरी टमाटा, कांदे.
टमाटा.
आणि कांद्यामध्ये ना कोथिंबीर मिक्स कर बरं आबोली. कांद्यात कोथिंबीर मिक्स कर, वेगळी टाकायची गरज नको पडायला आपल्याला.
बस पूर्ण कांद्यात नको कोथिंबीर कमी आहे.
हे बघ,
जास्ती नाही आहे कोथिंबीर.
व्यवस्थित झाली. हे बघ, हे बघ आता कांदा.
हो तो हां थोडा थोडा कांदा टाक, जास्त नको, म्हणजे आपल्याला नंतर ते सजवताना. आता दही घे.
थांबा जरा, आता हे जरा सेपरेट करते.
हां 3 प्लेट्स. ते आपण पाणीपुरीच्या ठिकाणी खात नाही का मसाला पुरी, तशी आपली आहे.
हा, पहिले हे टाकते, चिंचेचं पाणी आहे केलेलं.
हां चल पहिले चिंचेचं पाणी टाक.
नुसतं हे नको दाखवू, आपले चेहरे दाखव.
दिसताय दिसताय, नंतर तेही दिसतील.
ओके, हे बघ चिंचेचं पाणी टाकू.
हां मला जवळून घेऊ दे ना. हां जास्त चिंचेचं पाणी नको, कोणाला कसं हवं आहे ना, त्यामुळे एक प्लेट सिम्पल कर.
हा, चिंचेचं पाणी,
दही टाक.
आता
हळू. टाक दही. हे गोड दही केलंय छान, दह्यात साखर वगैरे टाकून. कमी टाक बेटा थोडं, पसरवलं नाही पाहिजे ते जास्त.
बघ असं टाकू.
हां हां, थेंब थेंब. आता शेव घे, ती शेव हे बघ, ही ही हां हां, शेवचं पाकिट आणलं आहे.
फोडावी लागेल सर, फोडावी लागेल.
आणि सगळ्यांना आता जेवायला आम्ही खिचडी कढी तर होतेच आहे, खिचडी केली अबोलीने, कढी राहिली आहे, शंभूराजांचं चाललं आहे. आणि बारीक शेव टाक.
दादा शेव टाकू द्या.
हां असं बघा मस्त. धर आता डिश हातामध्ये तुझ्या. दाखव, थांब नीट धर, थांब ग, थांब ग, नीट धर.
कोण खाणार? थांब एक मिनिट.
धरलं का? ए तुझ्या फोनमध्ये फोटो निघतो का? थांब. अगं बाई आला दादा लगेच. <laughs> हो दादाला भरवताना काढायचंय का?
अरे प्रतीक इकडे ये रे.
ओ हो वा वा, अशा ठिकाणी दादा पहिले येतो, नाही तेव्हा नावं ठेवतो.
प्रतीक
प्रतीक कुठे? चला राजे, मोठे राजे, छोटे राजे. अरे भाऊ कुठे आपला? त्याच्या हाताने
अरे व्हिडिओ करतो तिला, तुला खाऊ घालते ती.
चल रे म्हणा.
तो एका आवाजात येतच नाही.
अगं बाई या दोघी जणी बघा इथे बसलाय, वाट पाहताय की काय चाललंय, मिळेल की नाही आम्हाला.
काही घातलेलं नाही. त्याला आवाज दिला
नाही का हे दोघांना जायचं नाही का? नाही म्हणताय, आम्हाला काही गरज नाही म्हणे.
Which one?
Sir ए प्रतीक तिकडे हो, प्रतीक तिकडे हो,
आम्ही नाही येणार रे. व्हिडिओ करायचं, व्हिडिओ चाललाय.
तिकडे हो. आणि चांगलं मग अरे ती देते ना रे, थांबणार रे, एका हाताने रे. अगं
हा कर मोठा जाईल बरोबर. गेलं गेलं.
वा वा वा. आणि प्रामाणिक मत सांगा बर का दादा.
दुसरं खाऊन पाहावं लागेल.
हो वा, पहिल्यांदा चवच कळली नाही तसं काही. आपा हम, आपा हमको,
थोडं सटकतंय.
आपा हमको, हमको
थांबा, बनवताय बनवताय.
काय हमको
ते खायचंय आम्हाला.
दाबोली टमाटर देऊन दिलं.
बदमाश.
काय झालं?
टमाटर देऊन दे म्हणे तिला. त्यांचं बातम्या चालू आहे त्याच्यामध्ये डिस्टर्ब करतोय आम्ही तुम्हाला, जरा थांबा.
काय झालं? टोचलं का?
छान डिश येते तुमच्यासाठी, दोघं जण थांबा.
दही आणि दह्याची साखर मिक्स व्हायची बाकी अजून.
आ
दह्यात साखर मिक्स व्हायची आंबट झालं कसं झालं पण त्याला विचार दादाला कसं झालं?
अगं नाही, जास्त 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 दही झालेलं त्याने खाल्लं असेल. <laughs> छान झालंय की नाही?
चांगलं झालंय ना पण
नाही कमी दही टाकू, प्रत्येकाला किती लागतं अगदी थोडं थोडं चवी चवीला.
दोघं दोघं जणांना फक्त खोड्या काढण्यात पटाईल,
चांगले.
अगं आधी काढली गेली.
खोड्या काढण्यात पटाईल दोघं.
चला आता बाकीच्या डिश आहे ना पटापटा पटापटा करूया आणि मग भेटू आपण नंतर.
आम्हाला बनवायचं. बाय. सो गाईज, इतकं जी मेहनत घेतली होती, पापड्या पापड्या बनवल्या होत्या, पण ते सगळ्यांना आवडलं ह्याच्यातच असतं.
मेहनत रंग लाई.
त्या दिवशी क्लासरूमला आली पापड्या बनवल्या सगळ्या.
आणि खूप म्हणजे मनापासून बनवलेले पदार्थ सगळ्यांना आवडले महत्वाचं असतं.
आणि आता आमचं सगळ्यांना देऊन झालंय, दोघं आई दोघं पप्पा, हे दोघं पोरं.
तो कसं बघतो बघ मागून. <laughs>
त्याला आवडलंय ना म्हणून तर सारखं येऊन येऊन पाहतोय ना. तो जर त्याला नसतं आवडलं ना त्याला डुंकूनही पाहिलं नसतं आमच्याकडे.
चल मला मला कर. करेक्ट आहे.
सो चला आता आम्ही टेस्ट घेणार आहोत.
मला दे पाहिजे.
आणि सगळ्यांना आवडलंय म्हटलं चांगलंच झालं असं म्हणायचं.
या कुकर कसं असतात, आपण व्हिडिओ करायचा मध्ये करतोय. तुला तुला तो कसं बघतोय मागून. कसं आलं?
नाही.